नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 25 फेब्रुवारी 2024ला मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांना संबोधित केले होते. यानिमित्त कल्याण येथील विनस हॉस्पिटलमध्ये भाजपा कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांनी सर्व डॉक्टर्स, नर्स व इतर कर्मचाऱ्यांसोबत मन की बात हा कार्यक्रम पाहिला. यावेळी वरुण पाटील यांनी सर्व डॉक्टर व नर्स यांचा सत्कार केला. रेणूजी ठाकूर आणि डॉक्टर संदेश रोटे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कल्याण आधारवाडी चौकातील विनस हॉस्पिटलमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.